आणि मी आपल्याला 8 दिवसापूर्वी बोललो होतो की आपल्याला इमर्जन्सी या गोष्टीवर घ्यावी लागेल. तर आज काय झालं की एक आता तुमची एक प्रेस नोट खाली आलेली आहे की उद्या शूट अँड साईडची ऑर्डर दिलेली आहे आणि ते काही एका बिबट्यासाठी केले नाही, पण ते कसं होणार ना?
8289005133.
तुम्ही कसं ठरवणार का तो नरभक्षक कोण आहे? तुम्ही कोणाला तर दिसेल त्याला एक मारणार गोळी, त्याला उचलून घेऊन जाणार, पण त्याने दुसऱ्या दिवशी पुन्हा तिसऱ्या दिवशी हल्ला झाला, परत एखादा माणूस मेला, कोण जबाबदार परत? नाही नाही, पण साहेब, आम्ही या प्रसंगाशी 3 वर्ष झगडतोय. आम्ही 3 वर्षामध्ये एवढी माणसं मेलीत ना की आता किती माणसं मेल्यानंतर आपण लाईन ऑफ ॲक्शन सगळ्या मोठ्या प्रमाणात देणार सगळे मंडळी.
त्यामुळे यांना मारले. त्याची सुरुवात आज आपण पहिल्यांदा केलेली, याच्या आधी कधीच होणार नाही. मी त्यासाठी तुम्हाला सांगतो आमदार साहेब, 4 तास मी संध्याकाळी माझे घातलेले की हे याच्या आज परमिशन शिवाय बसायचेच नाही. मी सर्वांना CCF BCF सर्वांना फोन करून संडे असताना त्यांना की तुम्ही संडे वनडे जाऊ द्या, मला परमिशन द्यावा. परमिशन घेतली. एक हा ऑप्शन आहे, त्यांना मारले. सेकंड गोष्ट आहे यांना इकडून शिफ्ट करणे,
म्हणजे सगळ्यांना पकडणे, सगळ्यांना पकडणे.
जेवढा जास्त जेवढं पकडून पकडून शिफ्ट करणे. आता पकडण्यासाठी परवा मी टेंडर न काढता त्यांना परमिशन दिली की तुम्ही डायरेक्टली घ्यावा. तो सुद्धा मी परमिशन दिली त्यांना. त्यांनी पिंजरे घेतले आणि ज्या भागामध्ये हा झालेला आहे ना, आज भागामध्ये त्यांनी काही 10 बिबट्या जे आहे ते मागचे 7 दिवसामध्ये पकडलेले पण आहेत.
इथं सोडले.
तिसरा ऑप्शन जे आहे याच्यामध्ये जे आपण करायचे ते आहे मग नसबंदी. हे तीनच पर्याय आहे जे आपल्या या याच्यामध्ये समाधान होऊ शकतो. बाकी आपण जे बाकी गोष्टी करतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ते कॅमेरे लावणे, फेन्सिंग करणे, आणि आपण मला सांगितलं होतं पण आपण जे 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 ठरवलं होतं ना ते पूर्ण केलेले पण आहे. आता जे वीज पुरवठा आहे, हे जे आहे ना, यात हा नरसंहार थांबण्यासाठी हाच तीन पर्याय आहे की परमिशन घेऊन यांना मारणे, याची ॲडिशनल पॉप्युलेशनला या ठिकाणी करून शिफ्ट करणे आणि नसबंदी करणे. आज DCM sir जे आहे ते संध्याकाळी CM सरशी बोलले आणि CM sir जे होते ते बिहारमध्ये.
हॅलो जी सर. हॅलो. पहिला मुद्दा त्यांनी असा,
थांब ना, थांब थांब ना, ऐका ना. इथं आहे आमदार साहेब आहेत, ते उद्या मिटिंगला बसणार आहे.
पहिला मुद्दा ऐका ना, पहिला मुद्दा काय त्यांनी सांगितला की आम्ही आता पहिल्यांदा हे असं घडलंय संपूर्ण जगामध्ये की याला मारायची परवानगी दिली, म्हणजे गोळी मारायची.
आपण त्यांच्या बरोबर विषयावर चर्चा करू. नाही नाही, असं नाही. पण याच्या अगोदर भरपूर वाघ मारलेत, परवानगी देऊन मारलेत, असं काय नाही, मारले.
आता इथं जांबूतला पहिली घटना झाली त्यावेळी पण परमिशन दिली होती.
नाही ऐका जरा, माझं म्हणणं असं आहे, समजा आता त्यांनी पाऊल उचलले, गोळी मारायला सांगितले, ठीक आहे.
हां ठीक आहे, बरोबर.
त्यांचं म्हणणं आहे की आपण याच्यामध्ये वाढ करायला लावू किंवा डायरेक्ट आपण सूट अँड साईडचे ॲक्शन करायला लावू.
हम्म.
त्याचा GR काढायला आपल्याला दिल्लीला जावं लागेल, केंद्रासमोर बसावं लागेल, बरोबर ना.
बरोबर
ही पॉलिसी जी आहे ती ब्रेक करायची असेल आणि आपला जीव जर मोकळा करायचा असेल तर त्याला घालवण्यासाठी ते म्हटले की आम्ही 2 दिवसात उद्या किंवा परवामध्ये दिल्लीला 100% बैठक लागेलच.
बरोबर.
आणि ही गोष्ट CMच्या कानावर पण गेलेली आहे. हा मुद्दा क्रमांक 1. दुसरी गोष्ट ते काय बोलले की आपण या शिफ्टिंगचा पण निर्णय करू. आणि हे मागच्याच मिटिंगमध्ये ठरलं होतं, मी त्यांना स्वतः बोललो होतो की आपल्याकडे एवढी मोठी फॉरेस्ट लँड आहे, 1000 ते 1200 पिंजरे तुम्ही तयार करा आणि या सगळ्यांना उचललं 8 टक्का एकाला पण बाहेर सोडू नका. आणि तिसरा विषय नसबंदीचा, ज्या विषयावर वारंवार चर्चा झाली, माझी पण झाली आहे, कोल्हे साहेबांची पण झाली, म्हणजे दिल्लीला त्यांनी सुद्धा हा विषय मांडलेला आहे अनेक वेळेला. तर नसबंदीच्या एक विषयावरती त्या ठिकाणी आपला निर्णय करत असेल. माझं म्हणणं आहे की आपल्याला काय पाहिजे, आपल्याला एकही बिबटमध्ये आपला बळी नाही पाहिजे, आपला हा हेतू आहे सुस्पष्टपणे.
बरोबर
मग यासाठी आता उद्या जर ही बैठक घ्यावं लागेलच. आता त्यांनी उद्याची टीम येते सकाळी 6 वाजता, ते काय करतायत ते पण आपण पाहणार आहे. शेवटी त्यांना, प्रशासनाला, तुम्हाला, आम्हाला आणि सर्व जनतेला मिळून शेवटी बिबटच्या बाबतीतलं एकत्रपणे लढावं लागेल.
बरोबर.
आता प्रशासनाला जागा करण्या इतकी ताकद आपण वापरायला सुरुवात केलेली आहे.
हम्म.
आज तुम्ही जे बसलेत तुमचं सर्वांचे कौतुकच आहे का तुम्हाला कुठे ना कुठे ही आता एकदा कुठे ना कुठे ठिणगी पेटायलाच पाहिजे ना.
बरोबर.
आता किती दिवस शांत राहणार आपण सगळी मंडळी, त्यामुळे ही लढाई लढलीच पाहिजे आपल्याला. ती लढूच आपण आणि ते लढून आणि याच्यामधून आपण या 100% बिबट मुक्त करायच्या पाठीमागे आहे. बिबट मुक्त करणं हा नारा मी आता नाही दिला, या देऊन मला 8 महिने झाले, कारण मला माहिती आहे हा धोका आहे. अरे आज मी जुन्नरमध्ये बोललो, याचं लोन आता आंबेगाव, शिरूर, नाशिक एवढं वाढत चाललं आता.
नाही, राज्यव्यापी ऊसाचं
हा
आता
राज्यभर जाणार आहे.
राज्यभर झाला.
तुम्ही एक विषय मागे काढला होता की बिबट्या पकडलेला मानवी वस्तीत तिकडे शेतीत सोडायचा नाही. बघा, त्या दिवशी 20 दिवसापूर्वी साहेबांनी आम्हाला सांगितलं की तिथं आता 54 बिबटे आहेत आणि आता 9 तर इथेच पकड.
इस्कर सचिव वन खात्याचे त्यांना दिलं, पांडे मॅडम त्यांना दिलं, तुम्हाला तर माहिती आहे, आणि सावंत साहेब त्यांना पण दिलं. आणि एवढं होऊन देखील 27 दिल्यानंतर काहीच नाही. आणि आज हा असा प्रसंग घडला. आता ते आम्ही रिक्वेस्ट करून पालकांची संमती घेऊन आता त्या मुलाला पाठवलेलं आहे PM साठी मंचरला. पण आता निर्णय त्यावेळी असा झाला की जोपर्यंत याच्यावरती ठोस निर्णय होत नाही, एका गावा दोन गावांमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये 10 लोकांचा मृत्यू झाला.
की आजची दावत दुर्दैवी म्हणजे बिबट्याच्या हल्ल्यात गेली. आजपर्यंत ना जिल्हाधिकारी आले, ना जिल्ह्याचे पालकमंत्री आले, ना वन खात्याचे मंत्री आले, ना वरिष्ठ कोणी. फार फार तर DFO लेवलपर्यंतच्याच लोकांनी येऊन त्या ठिकाणी केलं. म्हणून आता सगळी लोक संतप्त झालेले आहेत आणि आता ठरलेलं आहे का उद्या सकाळी 10 वाजता बरोबर रास्ता रोको आंदोलन नंदी चौकामध्ये तिथं करायचं. त्याप्रमाणे त्यांना पत्र वगैरे पाठवून दिलं. तर तुम्ही पण त्या ठिकाणी यावं, खासदारांना सांगितले तुम्ही पण आंदोलनाला त्या ठिकाणी हजर राहा. सकाळी नॅशनल हायवे बंद करायचं.
आंबेगाव तालुक्याच्या वतीनं विधानसभेत प्रश्न मांडा आमचा.
आमच्या वतीने मांडा, आमच्या वतीने.
जुन्नरचा तर तुम्ही मांडणारच, पण आंबेगाव तालुक्याच्या वतीने मांडा.
बराच अभ्यास केलेला आहे.
उपोषण केलं.
एक मिनिट, थोडं पाठव.
नक्की समस्या काय आहे बिबट्याविषयी, कसं रोखताय तुम्ही किंवा कसं बिबट्यांना?
आता बघा,
थोडंसं.
हा फार पॉईंट महत्वाचा आहे. ज्या वेळेला एखादी घटना घडते आणि एक सेन्सिटिव्ह वातावरण असते, एक माणूस जाणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. बरं, आपला फॉल्ट काय नाही, आपण जंगलात नाही जात ना. आम्ही जंगलात गेलो आणि जर आमच्यावर जर कोणी हल्ला केला तर आम्ही समजू शकतो, पण हा बिबट्या इथंच वावरतो आमच्यामध्ये आणि आमच्याच इथं मुलाबाळांना किंवा आमच्या महिलांना घेऊन जातो. आणि ह्या गोष्टीवर राज्यात म्हणावं तशी अतिशय संवेदनशील गोष्टीला म्हणावं तसं ते लोक वरतून अजून जागृत झालेलं नाही. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्र्यांपासून तर वनमंत्र्यांपासून तर खाली पाहायला गेलं तर पालकमंत्र्यांपासून तर जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत ही गोष्ट खरी का शेवटी एखादा राज्यातला माणूस मरतो आणि एकदा दोनदा नाही वारंवार मरतो. आज त्यांनी तुम्हाला सांगतो 3 वर्षामध्ये 57 कोटी रुपये फक्त केवळ पशुधन आणि मेलेल्या माणसाच्या कुटुंबाला मदत केलेली आहे. मला सांगा, या 57 कोटी रुपये तुम्ही खर्च करण्यापेक्षा तुम्ही आणि आम्हाला काय म्हणतात तुम्ही की तुम्ही घराच्या आतमध्ये सौर कुंपण राहून राहा, अंगण पॅक करा, शेतात जाताना तुम्ही काळजी घ्या, खाली बसून शेती करू नका. मग शेती कशी करायची?
बरोबर.
म्हणजे ह्या ज्या गाईडलाईन ज्या येत आहेत त्यांच्या किंवा वन खात्याच्या, ही लोक नुसतं पॅन्ट इन इन शर्ट करतात, खाकी कपडे घालतात आणि घटना घडल्या तर बागेची भूमिका घेतात. लाईन ऑफ ॲक्शन काय? झिरो आहे. मी तुम्हाला सांगतो, फार मोठं तुम्ही जे म्हणता ना की आंबेगावचं आमचा मांडा, मी आंबेगाव जुन्नर हे म्हणतच नाही, कारण मी जेव्हा 3 फेज मागितली ना त्यावेळेला शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि खेड म्हणजे हे जे तालुके शेजारचे आपले जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, इथं बिबट्याचा वावर मोठा आहे म्हणून 3 फेज लाईट सकाळची द्या, रात्रीचा आमचा कुठलाही शेतकरी शेतामध्ये जाणार नाही, त्याच्या जीविताला धोका आहे.
हॅलो. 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 हां, बोला ना. हां हां. हां. हो.
आता त्याच्यापेक्षा पुढचं आमचं असं म्हणणं आहे, आता हुक अँड कुक, एकतर बिबट्या राहील नाही तर आम्ही राहू.
हां. हां.
आता आम्हाला बिबट्यापासून बिलकुल आहे त्याच्याबद्दल आम्हाला आपुलकी राहिलेली नाही.
हां. आपण.
हॅलो.
बिबट्यापासून आम्ही आता असुरक्षित झालेलो आहोत. आम्हाला 1,00,000% शासनाने सगळी कामं बाजूला ठेवून आम्हाला बिबट मुक्ताचा आपला नारा आहे. आता कसा आहे नारा आहे? हा पर्याय ना. मला सांगा, जर अंगणात खेळणारा मूल जर उचलून जात असेल, म्हणजे त्याला जर अंगणात खेळायला परवानगी नसेल तर काय उपयोग आहे मला सांगा. आपलं स्वातंत्र्य हिरावून नेलंय असा, बरं तो ट्रायबल 1 मध्ये टाकलाय. म्हणजे हा जो बिबट्या आहे हा मांजरेच्या प्रजातीमधला आहे. याला त्याने टाकलं कशामध्ये? शेड्यूल 1 मध्ये टाकले. तो पाहिजे शेड्यूल 2 मध्ये करा. शेड्यूल 1 मध्ये गेल्यामुळं ते म्हणतात काहीतरी की तुम्ही त्याला मारायचं नाही, तुम्ही त्याला पकडायचं नाही.
पण ते लोक तयारच नाहीत कोणी.
त्यांना पकडायचं साधी परवानगी नाही. हे काय करतात, ज्यावेळी जिथं घटना घडेल तिथं कुठेतरी एखादा पकडून आणतात आणि सांगतात बघा पकडला तुमचा.
आंदोलन करायचं ठरलं ते आता सगळे गावं बंद करणार आहेत इकडचे सगळे.
पण तसं ते काही खरं नाहीये. हा सगळा लपाछपीचा खेळ आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, या खुर्च्या ज्या आमदारकी असू द्या किंवा कुठल्याही सत्तेतल्या असू द्या, हे काय तुमच्या जनतेच्या हितापेक्षा मोठ्या नाही.
हम्म. हम्म.
काही ना काही निर्णय तुम्हाला मी सांगतो.
हम्म.
आता उद्याचा मला मुळी टाकायचा कार्यक्रम झाला, हे आंदोलन झालं की मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, एक असं पावित्र्य घ्यायचा मी विचारामध्ये आहे की शासनाला काही जरी झालं तर याच्यावर निर्णय द्यावाच लागेल.
हम्म. ठीक. बोलतो बोलतो यांच्याशी.
त्याशिवाय आता आपण मागं हटायचं नाही, हे ठरलेलं आहे आता.
अजिबात मागं नाही हटायचं. साहेब, लाईन ऑफ ऍक्शन होतच नाही कुठल्याच कामाची. म्हणजे नुसते
बिलकुल
ठीक
आंदोलन होतात. काल मेळावा झाला त्यांचा, आमच्या प्रतिनिधींनी असं सांगितलं की असे आंदोलन वगैरे करून काय फायदा होत नसतो.
ठीक ठीक, चालतं. हो.
म्हणजे आम्हाला याचा अर्थ कळत नाही नेमकी आंदोलन करायची की नाही.
हां, कधी?
नाही, माझं म्हणणं आहे बघा,
सकाळी ना?
अहो, त्या बिबट पासून आहे ना, ऐका ना, बिबट पासून काय
कोण काय म्हटलंय ऐका ना, आहे रे मला
नाही, आता ना सकाळी मी सांगितले, तुम्ही सकाळी आता हे
सरकारला फायदा का शेतकऱ्याला फायदा आहे?
नाही, तसं फायद्याचा नाही विषय.
करा.
काय झालंय, ही जी त्यांची जी अख्ख्या संपूर्ण जगातली
शरददादा आलेत आता.
जर शेतकऱ्याला फायदा नाही, सरकारला
जी काही समजा
हो, शरददादा
फायदा नाही, मग
नाही नाही
आलेत आता इथं.
विषय काय आहे?
जगातली जी काही समजा ही वर्ल्ड ऑर्गनायझेशनची जी काही संस्था आहे त्यांची, कुणाची, ही
हो, शरददादा आलेत इथं.
प्राणीमात्र
हां, एक मिनिट, एक मिनिट ना.
फॉरेस्टची, प्राणी संग्रहालयाची, जसं आपला बैलगाडा अडकला होता
दादा,
हा, तो पण शेड्यूल 1 मध्येच होता ना बैल.
अनेक वर्ष.
खासदारांचा फोन आलाय म्हणले, बोलतो तुमच्याशी.
कोण आहे?
अमोल कोल्हे. उलटा उलटा झाला.
हा खासदार साहेब, खासदार साहेब, हो.
कलेक्टरने ऑर्डर पाठवली आता शूट करण्याची. हे आपण पत्र पाठवल्याच्या पुढं
एकाला शूट करून उपयोग नाही ना.
आपलं आपलं चालून गेलो.
म्हणजे कधी एका बिबट्याला मारायला की बरेचसे?
त्याच्यातला.
हो. हे कोण आदेश दिलाय? हा हा आदेश कोणी दिलाय पण? हॅलो.
Collector collector.
हा.
बर बर. मग हे म्हणजे हे तुम्ही आता हां बोला बोला. हो नाही नाही, मग आता हे एक्सपोज करणार आहे का चुपचापमध्ये कार्यक्रम करणार आहे सगळा? अच्छा, म्हणजे ओके, म्हणजे प्रेस नोट जाहीर केलेली शासनाने ऑफिशियल. हो ओके ओके.
SPचा नंबर आहे का रे? संदीप गिरी.
ठीक आहे. आपल्याला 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 रिझल्ट पाहिजे. आपल्याला इंटरेस्ट नाही की आपल्याला मंत्रीच भेटलं पाहिजे. आपल्याला आपल्याला रिझल्ट पाहिजे. आपल्याला मंत्री इंटरेस्टेड नाही, आपल्याला कोणाच इंटरेस्टेड नाही आपल्याला. बरोबर आहे. हां, आपल्याला बिबट्या संपला पाहिजे विषय. हां ठीक आहे. ओके ओके, चालेल ठीक, चालतं.
मोबाईल देऊ.
मोबाईल कलेक्टरला फोन लावले. हा मोबाईल घेतला. दुसरं नाही का?